आता आयुध बदलली आहे आणि आता बदललेल्या आयुधामध्ये आपल्याला लढाई पण बदलावं लागणार आहे. आता लढाई EVM पर्यंत येऊन गेलेली आहे. आता EVMच हॅक केली तर काय करायला गड्या हो? आता रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. आपण लावले 100 तर ते लावतील 10,000. आपण लावले 10,000 तर ते किती लावतील? त्याच्यामुळे ही लढाई आता पैशाची पण नाही राहिली, ही लढाई प्रचाराची नाही राहिली. नेता म्हणतो कार्यकर्ता चुकतो, कार्यकर्ता म्हणतो नेते सुधे राहत नाही, चांगले राहत नाही. हा वाद आपल्याला कुठेतरी सोडला पाहिजे. ही बदललेली लढाई आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे आणि या बदललेली लढाई समजून घेण्यात आपण कुठेतरी कमी पडत आहोत. त्यामुळे पूर्ण प्रक्रिया बदलली. सोशल मीडियावरचे फॉलोअर्स वाढवा. अरे काय फॉलोअर वाढवा, आता मशीन आली काही फॉलोअर नाही बिलर नाही, 2 बटणं दाबले की बोगस, तिथे बोगस मतदारच नाही तो बोगस फॉलोअर पण आहेत. आणि आता कोणता तरी ते भाजपचे अध्यक्ष म्हणाले की 1 कोटी आमचे सदस्य संख्या झाली. अरे बाबा 1 कोटी झाली काय, 10 कोटी जर झाली काय, मात्र 1 कोटी जर तुमची सदस्य संख्या झाली आणि एवढे तुमचं नेतृत्व सक्षम आहे तर याच्या त्याच्या पक्षाचे लोक घेऊन कशाला तिकीट देता? तुमचा पक्ष सक्षम आहे, तुमचा विचार जर सक्षम आहे तर कशाला एका शिवसेनेच्या 2 शिवसेना केल्या? तुमचा पक्ष जर सक्षम आहे तर एका राष्ट्रवादीच्या 2 राष्ट्रवादी का केल्या? आणि एवढा मोठा तुमचा पक्ष सक्षम आहे तर आमच्यातले तुमच्याकडे घेऊन कशाला त्यांना तुम्ही पदं दिली? त्यामुळे हे काही मजबूत फजबूत काही नाही. हे मजबूत असते तर त्यांनी त्यांचीच संघटन वाढवलं असतं, मात्र हे कमजोर आहे. लढाई आपल्याला बदललेली लढाई सगळ्यांना लढून घेतली पाहिजे. आणि आता लढाई ही नुसती व्हॉट्सअपची लढाई नाही, ती सोशल मीडियाची लढाई नाही, एकमेकांना सल्ला देण्याची लढाई नाही, तर आता एक कृतिशील होऊन पुढे जाण्याची ही लढाई आहे.